शेतकऱ्याच्या मनामध्ये असलेला मोठा प्रश्न म्हणजे आंब्याचं झाड लावताना एक वर्षाचं लावावं की दोन वर्षाचं लावावं. आता आपण हाच फरक थोडासा पाहणार आहोत विस्तारितपणे या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अनुप, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा शैलेश नर्सरीच्या युट्यूब चॅनलवरती सहर्ष असं स्वागत करतो. आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडणाऱ्या प्रश्नाबद्दल थोडंसं बोलणार आहोत. हा दोन वर्षाचा आंबा आहे, पाहू शकताय त्याची हाईट म्हणाल तर जवळ आसपास पाच ते सहा फुटापर्यंत हाईट आहे आणि हा एक वर्षाचा आंबा आहे. ह्या आंब्याची हाईट म्हणाल तर तुम्ही जवळ आसपास एक ते दीड फूट. आता शेतकऱ्याच्या मनात मुख्य प्रश्न काय असतो की एक वर्षाचं झाड लावलं पाहिजे की दोन वर्षाचं. तर आम्ही सजेशन देत असताना असं सांगतो शेतकऱ्यांनी की दोन वर्षाचं झाड लावा, जेणेकरून जे काय तुमचं होणारं नुकसान आहे ते दोन वर्षाच्या झाडामध्ये कमी होणार आहे. नुकसान म्हणजे काय, तर जे काय आपल्या इथं गुरं येऊन खाऊन जातात झाडं, किंवा गुरांच्या पायाने तुडवल्यानंतर झाड मोडतंय, झाड खराब होतंय, कलम मोडून जातंय, त्याचा काही उपयोग होत नाही. ह्याची प्राइस थोडीशी कमी असते दोन वर्षाच्या आंब्यापेक्षा, पण ह्याला होणारा खर्च हा काही पटीने जास्त आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये मॉर्टॅलिटी लागत असते. तुम्हाला एक वर्ष हा आंबा सांभाळायचा आहे, जोपर्यंत हा आंबा पाच सहा फुटाचा होत नाही तोपर्यंत तुम्हाला ते व्यवस्थित त्याची काळजी घ्यायला पाहिजे. तेच आपण जर का हे रोप लावलं दोन वर्षाचं तर त्याला जास्ती काळजी घ्यायला लागत नाही. लावलेल्या रोपांपैकी पंच्याण्णव ते शंभर टक्के रोपं सगळी तुमची जगून निघतात. ह्या रोपांमध्ये मॉर्टॅलिटी लागायची थोडीशी चान्सेस असतात. रोप थोडंसं स्वस्त पडतंय, पण बाकीचे खर्च बघायला गेलं तर कम्पेअर केला आपण तर ह्या रोपापेक्षाही जास्त खर्च आपला होत असतोय. त्यासाठी शेतकरी मित्रांनी लावताना एक वर्षाच्या आंब्यापेक्षा दोन वर्षाची रोपं लावावीत, जेणेकरून त्यांची सगळी रोपं जगतील, त्यांच्या रोपाला कोणताही धोका होणार नाही, गुरांपासून किंवा अन्य कुठल्याही प्राण्यांपासून कोणताही धोका होणार नाही. त्याच्यासाठी लावतानाच दोन वर्षाची रोपं लावा व तुमचं शंभर टक्के जे काय तुम्ही प्लॅनिंग केलं आहे ते सक्सेस करा. एक वर्षाची रोपं लावून ती मोडतोड होते किंवा ती गुरांकडून खाल्ली जाते, जनावरांकडून त्याचं नुकसान केलं जातं. हे असं न होऊ देता दोन वर्षाची लावली तर शंभर टक्के रोपं जगतात, त्याला कोणताही प्रॉब्लेम येत नाही. अधिक माहिती तुम्हाला रोपाबद्दल पाहिजे असेल तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. आपल्याकडे इथे मागे पाहू शकताय दोन वर्षाच्या रोपांची क्वांटिटी कशा पद्धतीने अवेलेबल आहे. इकडे मागे पाहू शकताय ट्रक मध्ये लोडिंग चालू आहे आपलं. त्याला अडीच हजार आंबा आपण लोड करणार आहोत. दोन वर्षाचा आंबा म्हणायला गेला तर पाच किलोच्या बॅग मध्ये येतो व हा एक वर्षाचा आंबा म्हणायला गेला तर एक किलोच्या बॅग मध्ये येतो. असं प्रकारे आपल्याकडे रोप शैलेश नर्सरीमध्ये अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला अधिक माहिती घ्यायची आहे त्यांनी खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करा. योग्य दरामध्ये तुम्हाला ही रोपं तुमच्यापर्यंत घरपोच केली जातील. अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व माहितीचे व्हिडिओ नवीन नवीन पाहण्यासाठी आमच्या युट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील समजेल की एक वर्षाचा आंबा लावलेला चांगला की दोन वर्षाचा आंबा लावलेला चांगला. त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा व कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला. धन्यवाद.